जननायक श्री Rahul Gandhi जी यांच्या नेतृत्वाखाली INDIA आघाडीच्या खासदारांनी संसदेच्या आवारात जोरदार आंदोलन करत वोटबंदीचा पर्दाफाश केला. SIR प्रक्रिया तात्काळ रद्द करण्याची जोरदार मागणी करण्यात आली. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सरकार मतदार याद्यांमध्ये पक्षपाती बदल करून लोकशाहीला धक्का पोहोचवत आहे, असा गंभीर आरोप नेत्यांनी केला. अनेक खऱ्या मतदारांची नावे यादीतून काढून टाकली जात आहेत, तर काहींची नावे योग्य पडताळणी न करता समाविष्ट केली जात आहेत. याविरोधात संसद भवन परिसरात आक्रमक आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्रात मतांची चोरी करून भाजप सत्तेत बसली आणि आता बिहारमध्ये मतदारांची नावं हटवून तसाच कट पुन्हा रचला जात आहे. Special Intensive Revision, SIR या नावाखाली सुरू असलेली ही वोटबंदी म्हणजेच लोकशाहीवरचा हल्ला आणि नागरिकांच्या मतदानाच्या हक्कावर घातलेला घाला आहे. आम्ही संविधान आणि लोकशाही टिकवण्यासाठी लढत आहोत आणि संविधानाला पायदळी तुडवण्याच्या अशा प्रत्येक प्रयत्नांविरोधात ठामपणे उभे आहोत. सदन सुरू होताच INDIA आघाडीच्या सदस्यांनी घोषणाबाजी करत तातडीने थांबविण्याची मागणी केली आणि लोकशाही वाचवण्यासाठी हा लढा पुढेही सुरू राहणार असल्याचा इशारा दिला. Bureau report, Navapur Today News.